पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ बाप्पाच्या चरणी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे अश्व नतमस्तक झाले. माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या या अश्वांना मंदिराच्या सभागृहात आणून त्यांचं पूजन करण्यात आलं. यावेळी गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं मंदिराचा परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी अश्वांचं पूजनही करण्यात आलं. तसंच मंदिरात भाविकांनी अश्वांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कर्नाटक बेळगावमधील अंकली येथून शितोळे सरकार यांच्या मालकीच्या या दोन अश्वांचं आगमन पुण्यामध्ये झालं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात या अश्वांचं पूजन करण्यात आलं. गणपती बाप्पाच्या दर्शनानं ऊर्जा मिळते, त्या ऊर्जेनं वारीमध्ये पुढे चालत जात असतो. बाप्पांचे असेच आशीर्वाद कायम वारकऱ्यांवर असावेत. दरवर्षी सुमारे तीनशे किलोमीटरचा पायी प्रवास करून हे अश्व वारीला जातात. माऊलींचे अश्व आणि गणरायाची ही अनोखी भेट ठरली.
जय हरी. ह्या वर्षीच्या आषाढी वारी पालखी सोहळ्याच्यासाठी प्रत्येक वारकऱ्यांना माझ्या वतीनं जय हरी आणि अभिनंदन. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी अकरा दिवसाचा प्रवास आपण वारी म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा ह्याचा उगम जिथं न होतो ते आहे शितोळे अंकली, चिकोडी तालुका, बेळगाव जिल्हा. तिथनं हे घोडे अकरा दिवसाचा प्रवास करून पुण्यनगरीमध्ये येऊन समावेश होतात. दरवर्षी आळंदीच्या आधी आपण दगडूशेठ हलवाई गणपतीच्याकडं एक आमच्याकडं निमंत्रण येतं, त्यांचं एक प्रेमाचं निमंत्रण येतं. त्यांच्याकडनं आपण माऊलींचे अश्वांना गणपती बाप्पा दर्शन देतात, त्यांना आशीर्वाद देतात, पुढच्या प्रवासाच्यासाठी ऊर्जाही देतात. तर हे काही होत असता एक पूर्वीच्या काळामध्ये आमचा जो ह्याच्यातला मूळ भाग होता की आम्ही पूर्ण वारी सोहळ्याला संरक्षण देत होतो. तर हा संरक्षणचा भाग काळांकृत पद्धतीने अजूनही स्थगित आणि अखंड पद्धतीने चालू आहे. त्यात थोडासा फरक आपला असा आलेला आहे की आपण ह्या वर्षापासून अपघ कारण कसं असतं की वारीचा जो प्रवास असतो तो खडतर मानला जातो आणि त्या खडतर प्रवासामध्ये जक्त म्हातारे मंडळी असतात, कोणाला काही उर इजा होऊ शकते. तर त्या निमित्तानं आपण हे संरक्षण अपघाती विमेच्या स्वरूपात आपण त्याला एक उपक्रम म्हणून चालवत आहोत. तर याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा आणि ह्या पूर्ण आषाढी वारीच्यासाठी सर्व माऊली भक्तांना आणि विठुरायांना आणि विठुरायांच्याकडनं माऊली भक्तांच्यासाठी पूर्णपणे आशीर्वाद असावा ही ईश्वरचरणी मी प्रार्थना मांडतो.
जय गणेश. प्रतिवर्षीप्रमाणे आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये माऊलींच्या वारीमध्ये सहभागी होणारे अश्व जे अंकलीवरनं स्वतः महादजी शितोळे सरकार हे घेऊन येत असतात. आज ह्या अश्वांचं गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आगमन झालं. अश्वांनी गणपती बाप्पांना मानवंदना दिली, बाप्पांचं दर्शन घेतलं, सरकारांनी बाप्पांची आरती केली, आशीर्वाद घेतले आणि वारीच्या निर्विघ्नतेसाठी प्रार्थना केली. ही परंपरा गेले आठ वर्षामध्ये अश्वांनी बाप्पांना मानवंदना देण्याची सुरू झालेली आहे. याच्यातनं एवढाच संदेश समाजाला द्यायचा आहे की वारीमध्ये समस्त प्राणीमात्रांवर आपण प्रेम करावं आणि माणसांप्रमाणे हे अश्व देखील या वारीमध्ये सहभागी होतात आणि खुद्द माऊली या अश्वांवर स्वार असतात अशी समस्त वारकऱ्यांची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेला नमन म्हणून या अश्वांचं आगमन या ठिकाणी होत असतं. स्वतः माऊली हे सूक्ष्म रूपामध्ये या अश्वांच्या सोबत येत असतात आणि गणरायांची आणि त्यांची संतांची ही भेट असा हा हृदय प्रसंग आहे आणि आमच्यासाठी हा विशेष क्षण आहे. पुढील वारीसाठी या सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गणेश.